पिढीला जुन्या इतिहासाशी जोडण्याचं काम जे करतात त्यांनाही आज आपण हा पुरस्कार दिलेला आहे. आणि म्हणून अशा सगळ्या पुरस्कार्थींचं मी अतिशय मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि अर्थातच आमची जी काही मराठी चित्रपटसृष्टी आहे त्याचे अनेक दिग्गज या ठिकाणी बसलेले आहेत. खरं म्हणजे सोनाली, तुमचंही खूप अभिनंदन केलं पाहिजे. तुम्ही इतका सुंदर नृत्य या ठिकाणी सादर केलं. तुम्ही नाचतायत का काजोल नाचतायत असा प्रश्न पडावा अशा प्रकारचं नृत्य तुम्ही सादर केलं, त्याबद्दल तुमचंही अतिशय मनापासनं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि जसं आशिषजींनी सांगितलं की मराठी चित्रपटसृष्टी हे आमचं वैभव आहे आणि आजही आपल्या सगळ्यांना अभिमान आहे की एका मराठी माणसाने खरं म्हणजे आपल्या इथे चित्रपटाची सुरुवात केली. दादासाहेब फाळकेंनी राजा हरिश्चंद्र जर या ठिकाणी सुरू केला नसता तर कदाचित ही चित्रपटसृष्टी इथपर्यंत आली असती का? आणि म्हणून मराठी माणसाचं योगदान आणि त्यातही आज संपूर्ण भारतामध्ये मराठी थिएटर जे आहे यापेक्षा उत्तम दुसरं कुठलं थिएटर नाही. मराठी थिएटरनी जे अभिजात अशा प्रकारचं कार्य या ठिकाणी केलेलं आहे त्या सगळ्या कलावंतांचं, या चित्रपटसृष्टीचं आणि इथे काम करणाऱ्या आणि अलीकडच्या काळामध्ये तर छोटा पडदा, मोठा पडदा, सगळे पडदे आणि OTT platform, किती प्रकारचे वेगवेगळे त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म तयार झालेले आहेत. या सगळ्यांना समृद्ध करणारे आमचे जे मराठी कलावंत आहेत त्या सगळ्यांचं, आणि केवळ कलावंत नाही तर त्याच्या पाठीमागे उभी असणारी जी शक्ती आहे ते सगळे आमचे पडद्याच्या मागचे लोक, या सगळ्यांचं आज मनापासून अभिनंदन करतो. आणि आशिषजींनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहोत आणि अशाच प्रकारे आमच्या जीवनाचा अनुभव तुम्ही समृद्ध करत राहा अशी विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय सांस्कृतिक मंत्री आणि मंचावरच्या सर्व मान्यवरांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि आपल्या सर्वांना स्थानापन्न होण्याची विनंती करतो. धन्यवाद.
थांबायचं का?
प्रतीक, माईकची पोझिशन ओके?
अमृता, मला सांग, महाराष्ट्राच्या इतिहासातल्या गडकिल्ल्यांनी आपल्याला काय काय दिलं?
अभेद्य, भक्कम, उत्तुंग या शब्दांचा अर्थ आपल्याला सांगितला.
बरोबर. त्या किल्ल्यांचा अभेद्यपणा, भक्कमपणा, उत्तुंगपणा आपल्या मातीतच नाही तर प्रत्येक मराठी माणसाच्या DNA मध्ये सुद्धा आहे. आणि म्हणूनच या पुरस्कार सोहळ्याला उत्तुंग कर्तृत्वाची माणसं लाभली आहेत. म्हणूनच तर जगातल्या सर्वात उंच इमारतीपेक्षा सुद्धा आपल्या इतिहासातल्या कुठल्याही किल्ल्याची उंची जास्त आहे. कारण त्या इमारतींकडे बघताना आपली फक्त मानच वर होते, पण आपल्या किल्ल्यांकडे बघताना आपला ऊर सुद्धा भरून येतो. म्हणूनच युनेस्कोनी महाराष्ट्रातल्या 12 किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळांच्या यादीत स्थान दिलंय. त्याच गडकिल्ल्यांची साक्ष आता या मंचावरती दिली जाणार आहे. सादर होतो एक भव्य दिव्य आविष्कार आणि सादर करतायत अभिनेता शुभंकर तावडे आणि भूषण प्रधान. रसिक प्रेक्षकांना नम्र विनंती आहे, कृपया सर्वांनी बसून घ्यावं. आता होणारं सादरीकरण हे अत्यंत भव्य दिव्य आहे, आपण त्याचा आनंद घ्यावा अशी नम्र विनंती.
होशियार बादब बामुलाहिजा होशियार. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या अत्यंत अभिमानास्पद अशा स्वराज्यातील तेजस्वी आणि लखलखीत अशा 12 अतिशय दुर्मिळ रत्नांचं उत्कृष्ट वैश्विक मूल्य जाणून युनेस्कोने अर्थात संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटनेने युद्धनीती, स्थापत्य, इतिहास, संस्कृती अशा अनमोल गुणांसाठी निवडलेले आणि जागतिक वारसा स्थळांच्या यादीत मानांकन देऊन गौरविलेले बळकट आणि बेलाग असे 12 गिरिदुर्ग आणि जलदुर्ग पधार रहे हैं. 14व्या शतकात यादवांची सोन्याची देवगिरी बुडाली आणि महाराष्ट्रही बुडाला 300 वर्षांच्या पारतंत्र्याच्या भीषण अंधारात. ती काळरात्र संपताना तिघांचा एकाच वेळी जन्म झाला. जिजाऊ साहेबांच्या पोटी शिवबा, शिवबाचं बोट धरून स्वातंत्र्य आणि स्वातंत्र्यापाठोपाठ स्वराज्य. ते पवित्र जन्मस्थळ होतं किल्ले शिवनेरी.
पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, चंद्र कसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
ढोल नगारे घुमू द्यात रे, झडू द्यात चौघडे, शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे, गडागडाचे चिरे हरखले सह्याद्रीचे कडे. बाळा तुझियासाठी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
12 मावळात स्वातंत्र्याचे वारे वाहू लागले. स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि भगवा झेंडा फडकवत शिवाजी राजांनी आपली राजधानी निवडली. किल्ले राजगड. पद्मावती, सुवेळा आणि संजीवनी या तीन माच्या आणि चिलखती तटबंदी असलेला अजिंक्य, अभेद्य, अनेक मोहिमा, अनेक लढाया, अनेक विजयांचा साक्षीदार राजगड. शिवाजी राजांच्या बुद्धिमत्तेचं किती कौतुक करावं. सह्याद्रीसारखा पाठीराखा आणि त्याच्या अंगा खांद्यावर राजांनी कोरून घेतलेली गड किल्ल्यांची शेकडो लेणी, त्या राकट गडकिल्ल्यांवरची सुंदर, नाजूक, पवित्र धार्मिक चिन्ह, देवांच्या मूर्ती, मंदिरं आणि त्यावरचं संस्कृती जपणारं नक्षीकाम, शत्रूवर आक्रमण, शत्रूपासून संरक्षण, भोवतालच्या प्रदेशावर नियंत्रण अशा असंख्य जबाबदाऱ्या पार पाडणारे हे गडकिल्ले स्वराज्याच्या यशाचे भक्कम आधारस्तंभ. त्यापैकी साल्हेर, लोहगड, पन्हाळा, प्रतापगड हे चार डोंगरी किल्ले म्हणजे गिरिदुर्ग.
महाराजांनी मंत्र जाणला अचूक मोलाचा, ज्याच्या हाती आर मारतो धनी सागराचा. आणि त्यासाठी राजांनी अरबी समुद्रात जलदुर्गांची जणू एक संरक्षक भिंत किंवा एक सेतू बांधला. हा सेतू पार करून स्वराज्याच्या किनारपट्टीवर हल्ला करणं समुद्रातील शत्रूंना जवळजवळ अशक्य झालं. म्हणूनच खांदेरी, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग हे समुद्रातील टपोऱ्या नीलमण्यांसारखे जलदुर्ग. स्वराज्य तिसऱ्यांदा दुप्पट करताना 1677 मध्ये आजच्या तामिळनाडूतल्या जिंजीचा किल्ला जिंकल्यावर तख्तास दुसरी योग्य जागा म्हणजे गरज पडल्यास दुसरी राजधानी म्हणून राजगिरी, कृष्णगिरी, चंदररायदुर्ग अशा तीन डोंगरांवर मिळून बांधलेला अनेक वाडे, महाल, कलात्मक मंदिर असल्याने जागतिक वारसास्थळ ठरलेला जिंजीचा किल्ला. तसाच अत्यंत उंच, अवघड, अजेय, तरीही भव्य, प्रशस्त, परिपूर्ण जगदीश्वराचं मंदिर, राजवाडा, राणीवसा, नगारखाना, दरबार, 12 महाल, 18 कारखाने, कारंजांचे मनोरे, बाजारपेठ, वाडे, घरं, कोठारं अशा शेकडो इमारतींनी राजधानी म्हणून सजलेला हा किल्ले रायगड. ह्या रायगडावर शिवाजी महाराजांचा अतिशय भव्य, नेत्रदीपक, अद्वितीय राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला.
नरकात गाणं भाळा.